Hello friends, Royal Chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण संकट चौथ व्रत का करावे, मुलांच्या दीर्घायुष्यासाठी व सर्व अडचणी दूर करण्यासाठी सोपे उपाय काय आहे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. मकर संक्रांतीनंतर संकट चौथ हा दिवस येतो. त्याला तीळ चौथ असे सुद्धा म्हणतात. सनातन शास्त्रामध्ये ह्याचा विशेष उल्लेख केलेला आहे. या दिवशी भगवान गणेश यांची पूजा अर्चा केली जाते. त्याचबरोबर विशेष नैवेद्यसुद्धा दाखवला जातो व गरीब लोकांना दान दिले जाते. धार्मिक मान्यता अनुसार ह्या शुभ दिवशी कोणते सुद्धा चांगले काम केले तर जीवनामध्ये येणाऱ्या सर्व अडचणी दूर होऊन गणेश भगवान यांची कृपा मिळते. आपण आता पाहूया संकट चौथचे व्रत का करायचे. पंचांगानुसार कृष्ण पक्ष चतुर्थी तिथीला संकट चौथ हा दिवस साजरा करायचा आहे. हा दिवस भगवान गणेशजींना समर्पित आहे. संकट चौथच्या दिवशी भगवान गणेशजींचे व्रत केले तर ते प्रसन्न होतात. त्याचबरोबर जीवनामध्ये सर्व सुखांची प्राप्ती होते. या दिवशी भगवान गणेश यांची पूजा अर्चा मंत्रजाप नक्की करावा. त्यामुळे आपल्या मुलांना दीर्घायुष्य प्राप्त होते. घरामध्ये सुख शांतीचे आगमन होते. मुलांच्या जीवनात येणाऱ्या अडचणी दूर होतात. असे म्हणतात की ह्या दिवशी चंद्रदेव यांना पाणी दिले तर आपल्या मुलांना कोणतीसुद्धा रोगाचा सामना करावा लागत नाही व तसेच सौभाग्याची प्राप्ती होते. संकट चौथ 2025 मुहूर्त. पंचांगानुसार कृष्ण पक्ष तिथीची सुरुवात 17 जानेवारी सकाळी 4 वाजून 6 मिनिटापासून आहे, तर समाप्ती 18 जानेवारी सकाळी 5 वाजून 30 मिनिटापर्यंत. शुभ वेळ ब्रह्ममुहूर्त सकाळी 5 वाजून 27 मिनिटापासून ते 6 वाजून 21 मिनिटे. गोधूली मुहूर्त संध्याकाळी 5 वाजून 45 मिनिटे ते 6 वाजून 12 मिनिटे. अभिजित मुहूर्त दुपारी 12 वाजून 10 मिनिटे ते दुपारी 12 वाजून 52 मिनिटे. संकट चौथ मुलांच्या दीर्घायुष्यासाठी उपाय. धार्मिक मान्यता अनुसार महिलांनी आपल्या मुलांसाठी या दिवशी व्रत केले पाहिजे. त्याचबरोबर काही उपायसुद्धा केले पाहिजेत. संकट चौथ हा दिवस हिंदू लोकांचा महत्त्वपूर्ण दिवस आहे. संकट चौथ 2025 उपाय. संकट चौथ या दिवशी गणपती बाप्पांसमोर तुपाचा दिवा लावून त्यामध्ये कापूर घालावा. मग बाप्पाला मोदक, दुर्वा व पान सुपारी अर्पित करावे. तसेच तिळाचे लाडू किंवा वड्या त्यासुद्धा आपण नैवेद्य म्हणून अर्पित कराव्या. असे केल्याने आपल्या मुलांच्या जीवनामध्ये सुखसमृद्धी येते, त्याचबरोबर त्यांची उन्नती होते व आशीर्वाद मिळतो. संकट चौथ या दिवशी भगवान गणेश यांची विधिपूर्वक पूजा अर्चा करून संकटनाशन गणेश स्तोत्र म्हणावे. मग मुलांच्या डोक्यावरून 7 दुर्वा फुरवून भगवान गणेश यांना अर्पित कराव्या. त्यामुळे नकारात्मक ऊर्जा निघून सकारात्मक ऊर्जा येते व गणेश भगवान यांचा आशीर्वाद मिळतो. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.